ये प्रतीक वाट बघतोय लवकर ये. ये प्रतीक वाट बघतोय. आ, आला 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 आला.
अरे वा, अरे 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 हा.
अजून बाकी, अजून बाकी.
ते नंतर वाढा, मी माझं सुरू करतो. तुम्ही वाढतील ते वाढतील.
असा असं करायचं.
हा, चुर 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 जोरात हाताने अशी पूर्ण भाकरी अशी हा तुटली पाहिजे अशी.
इसको बोलतो जन्नत. आ हा हा हा.
आ, आ, आ.
हम्म.
नाशिकचं मटण भारी, नाशिकचं सगळंच लय भारी.
नाशिकचं चिकन भारी. वा.
चुलीवरच्या झणझणीत काळ्या मसाल्यातली चिकन आणि मटण खाण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत हॉटेल लवंगमध्ये, जे आहे नाशिकमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज आहे आमच्या प्रतीकचा वाढदिवस आणि त्या निमित्ताने आम्ही आलेलो आहोत हॉटेल लवंगला. इथे मी असं ऐकून आहे की आठ ते दहा जणांची एक मोठी थाळी मिळते जी आपण सगळेजण एन्जॉय करू शकतो. सो म्हटलं की चला त्याच्यासाठी हे बेस्ट सरप्राईज असेल तर इथेच आपण सेलिब्रेशन करूया बर्थडेचा. तर चला मंडळी, आज जाऊया आणि पाहूयात की त्या थाळीमध्ये काय काय मिळतं आपल्याला आणि किती मोठी ही थाळी आहे. चला चला, आणि त्याची प्राइस काय आहे. चला ओ चला चला चला. मस्त छान वारा सुटलेला आहे नाशिकमध्ये. नाशिकचं वातावरणच मस्त आहे अगदी. hotel lavang, चव महाराष्ट्राची. या मंडळी
नमस्कार.
नमस्कार, कसे आहात?
एकदम मजेत.
हे आहे लवंग हॉटेलचे ओनर ललित.
हं.
कधीपासून सुरुवात केली आहे ललित?
आपल्या हॉटेलला तरी आता एक वर्ष होऊन गेलेलं आहे आता.
अच्छा, आणि जास्त फेमस मला असं वाटतं की थाळीसाठी आहे नाही का?
हो. हो, आपलं चुलीवरचं स्पेशल काळ्या मसाल्यातलं चिकन आणि मटण बनवतो आपण.
ओ अरे वा,
आणि आपली एक अ, थाळी आहे मोठी चिकन लेग पीस थाळी, ती आठ ते दहा लोक खा आरामशीर खाऊ शकतात.
चिकन लेग पीस थाळी जी आठ ते दहा लोक एकत्र तुम्ही खाऊ शकता.
हो. हो. हां, खूप साऱ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये.
अच्छा, मग ही थाळी अनलिमिटेड आहे?
हो आणि अनलिमिटेड त्याच्यामध्ये भाकरी, चपाती, राईस आणि सूप आहे. बाकी लिमिटेड गोष्टी आहे. पण अ, हो, काळ्या मसाल्यातली स्पेशल आहे.
ओके, पण आपली स्पेशालिटी आहे की काळ्या मसाल्यात.
आणि शनिवार रविवार आपण आता फिश पण चालू केलेले आहे आता.
ओ अरे वा,
हो. आणि आपण हॉटेलला अजून भाकरी चपाती अ, तर खात्याच काळ्या मसाल्यासोबत, पण लोकांना आपल्या तरुण पिढीला तंदूर रोटी लागते, ती देखील आपण चालू केलेली आहे आता.
हो हो, ओके, अच्छा
आणि ॲड्रेस आपला आहे अ, त्र्यंबक रोड, त्र्यंबक रोडला सुला सर्कल आहे, त्याच्या कॉर्नरलाच आपलं लवंग हॉटेल आहे सातपूरमध्ये.
अच्छा. तर मंडळी ॲड्रेस आहे इकडचा सुला सर्कल, त्र्यंबक रोडला अगदी जवळच आहे. खूप असं आहे ना, आणि पार्किंगसाठी महत्त्वाची मस्त छान जागा आहे नाही का?
हो, पार्किंगला खूप जागा आहे आपल्याकडे एकदम.
आणि बसायला सिटिंग पण खूप आहे, भरपूर आहे, अगदी स्पेशियस आहे.
हो, शेतामध्ये असल्यामुळे एकदम व्यवस्थित आहे. हम्म.
म्हणजे शेतात पण बसून जेवू शकतात का?
<laughs> नाही, करणार आहे चालू. <laughs> हो.
<laughs> करू शकता, तुम्हाला अगदी लागूनच शेत आहे, त्याच्यामुळे हे देखील करू शकता.
हो. हो.
म्हणजे कुणाची अशी इच्छा असेल शेतात बसून जेवायची तर ती इच्छा पण तुम्ही पूर्ण करा, बरोबर की नाही?
करू करू. हो, नक्की नक्की.
अच्छा, आपण किचन बघू शकतो का? म्हणजे आपलं आता जी तयारी चालू आहे ती थोडीफार बघून घेऊया नाही का?
चालेल चालेल, तुम्हाला दाखवतो. हो हो, चालेल चालेल.
चला. आणि अजून मंडळी मागून येते आमची बरं का, ज्यांचा बर्थडे आहे आज, ज्या बर्थडे बॉयसाठी आज मी इथे आलेली आहे, तर ती सगळी मंडळी मागून येते, तोपर्यंत आपण किचन बघून घेऊया. या.
हे चिकन लेग पीस थाळीचे ड्रमस्टिक लॉलीपॉप.
या मंडळी लवकर लवंग हॉटेलचा मस्त काळ्या मसाल्यातला रस्सा पिण्यासाठी. हा बघा मस्त आहे हा मटण रस्सा इथे तयार आणि हा आहे इथे लवंग हॉटेलचा चिकन रस्सा तयार. हा आहे काळ्या मसाल्यातील चिकन रस्सा. आहा हा हा आहा हा, सर्दी साफ. तुम्हाला इथे मिळतात खायला मस्त छान गरम गरम चुलीवरच्या बाजरीच्या भाकऱ्या. मावशी नाव काय तुमचं?
मायाबाई.
मायाबाई. नमस्कार मंडळी, आज आहे प्रतीकचा वाढदिवस आणि म्हणूनच आज मी nashikमध्ये आहे त्याच्या वाढदिवसानिमित्त आणि त्याच्यासाठी आज काहीतरी आम्ही खास स्पेशल ठिकाणी आलेलो आहोत जे त्याला जास्त आवडेल. तर प्रतीक तयार आहेस?
येस, पक्का पक्का.
पक्का? तर डोळे बंद करते मी प्रतीकचे. त्याची आवडीची गोष्ट बघितल्यानंतर प्रतीकचे एक्सप्रेशन बघायचे आहे.
वाव,
वाव, काय
ही आहे सगळ्यात मोठी चिकन लेग पीस थाळी.
माझा बघून पोट भरलं.
खायचं आहे.
बघून नाही पोट भरायचे, ही सगळी तुला संपवायची आहे.
खाईल मी.
प्रतीक तुला काय वाटतं यामध्ये काय काय आहे सांग बरं जरा.
हे तर मला इंद्रायणी राईस वाटतो. हा हा जवळा आहे सुका, कांदा लिंबू, ह्या ज्वारीच्या भाकऱ्या, चपात्या, पापड, बिर्याणी आहे.
हा हा
हे काय green chicken, I think green chicken आहे, ग्रीन चिकन आहे.
कबाब आहे.
हा
हा रस्सा, हे काळं मटन, हे पण हे काळं मटन.
मटन,
आणि हा आयटम काय
ते पण चिकन आहे.
चिकन आहे, जे पण आहे, आणि लॉलीपॉप.
किचन मध्ये तुम्ही तर सांगितलेच होते सगळ्या पदार्थांची नावं, पण परत एकदा सांगायचं म्हणजे आमच्या प्रतीकला पण कळते कोणता पदार्थ कोणता.
हो हो चालेल, नक्कीच नक्कीच.
तर प्लीज सांगा दादा.
सर्वप्रथम तर चिकन दम बिर्याणी आहे आपली इथे आणि हा chicken Hyderabadi leg piece fry. त्याच्यानंतर तुम्हाला चिकन सुक आपलं चिकन सूप आहे, आळणी सूप, चिकन सुक्का आहे, मटन हंडी आहे, मटन सुक्का आहे, मटन हंडी आहे, चिकन ड्रमस्टिक लॉलीपॉप आहे, मटनचं सूप आहे आणि हे ड्रमस्टिक लॉलीपॉप आहे आपल्याकडचे.
ले चिकन लेमन पेपर म्हणून ओळखले जातं. हे आमची स्पेशल डिश आहे. हा इंद्रायणी राईस आहे, ही झिंगा सुकड आहे आणि हे स्टार्टर आहे आपली तंदुरीचे.
ते स्टार्टर जे आहेत ते वेगळे असतात, थाळीत नाही आहेत ना?
हे हां, हे वेगळे असतात, थाळीचे वेगळे असतात हे स्टार्टर. हे बंजारा कबाब आहे, सिटार आहे आणि ही जी थाळी आहे आठ ते दहा लोकांकरिता आहे. हिची कॉस्ट आहे तीन हजार रुपये.
अच्छा, तीन हजाराची थाळी आहे, ते आठ ते दहा जण खाऊ शकतात.
हो, खाऊ शकता आरामशीर. सर्व त्याच्यामध्ये सर्व काय आहे तुम्हाला, भाकरी, चपाती, राईस, रस्सा अनलिमिटेड मिळणार आहे तुम्हाला.
अजून लागते का? अच्छा, म्हणजे
त्याच्यामध्ये ड्रमस्टिक, लॉलीपॉप बघितले तर जवळजवळ तुम्हाला अठरा ते वीस पीस येणार आहे.
हो हो,
त्याच्यामुळे तिचं नाव चिकन लेग पीस थाळी ठेवलेलं आहे.
वा वा, खूपच छान. आमच्या या चिकन लेग पीसला खूप आवडतं चिकन लेग पीस, सो म्हणून म्हटलं की त्याच्या आवडीचं काहीतरी करावं आज.
<laughs> बरोबर.
म्हणून आज आम्ही आलेलो आहोत हॉटेल लवंगमध्ये, जे आहे नाशिकमध्ये. प्रतीक, कसं वाटलं सरप्राईज?
खूप मला खूप आवडलं.
खूप आवडला. ओवी, तुला कसं वाटलं सरप्राईज?
मला पण खूप आवडला.
मला पण खूप आवडलं. मग आता मला पण आणि तुला पण म्हणजे सगळेजण मिळून मस्त ताव मारणार आहोत, बरोबर?
ते नंतर वाढा, मी माझं सुरू करतो. मी वाढतील ते वाढतील.
अच्छा, <laughs>
कल्याणी घे
घ्या घ्या.
बघा
मला घे आणि स्टॉप. ओय चला चेअर्स करूया. चिकन लेग पीस थाळीचे चिकन लॉलीपॉप हॉटेल लवंग मध्ये.
लगेच संपलं, कळलं पण आलं,
काय स्पीड आहे, स्पीड आहे, याला म्हणतात स्पीड.
लगेच संपली, कळलंच नाही काय कधी संपली ती. स्टार्टर खाऊ बघूया.
कसं आहे? टेस्टी आहे दाखव बरे. हम्म, चिकन एकदम ज्युसी आहे तंदूरचा. तुला सांग.
ते पहिला मटन दे मला, फक्त मटन.
ओके, अजून काय देऊ प्रतीक?
ठीक आहे. मटन, हा मटन हंडी, हंडी झाली
रसा. येस, मटन हंडी. येस,
नळी नळी आज.
आणि पुढे चिकनचा देऊ, हे देऊ, हे काळा मसाल्याचं चिकन.
हा दे ना, दे
मटन थाळी तंदूर रोटी सोबत
अरे वा, छान. त्याची काय किंमत आहे?
त्याची साडेतीनशे रुपये, तीनशे पन्नास रुपये.
अच्छा
भाकरी घेतली तर एक, चपाती घेतली तर दोन आणि रोटी घेतली तर दोन थाळीसोबत.
अच्छा. प्रतीक, गरम गरम रोटी घ्या. हे बघ,
मला दे रोटी.
ठीक आहे, मस्त छान गरम गरम आहे. हम्म, हा बाया माझा, माझी स्पेशल नळी पण आहे. गरम आहे.
Super. Mutton soup.
आ मजा आली.
वाव.
वाव. मला खरं तर भाकरी यामध्ये चुरायची आहे, पण खूप जास्त गरम आहे म्हणून मी थांबली आहे. जर असं नॉर्मल रस्सा झाला का मग चुरते मी, कारण मटणामध्ये ना चुरलेलीच भाकरी छान लागते. आणि बघा मटण काय छान शिजलंय बघा, किती सॉफ्ट आहे बघा मटण, एकदम सॉफ्ट शिजलेलं आहे. नाशिकच्या मटणाला वेगळीच चव आहे बघा, एक नंबर चव असते नाशिकच्या मटणाला. हम्म हम्म प्रतीक, नाशिकचं मटण भारी.
नाशिकचं चिकन भारी.
वाह, नाशिकचं सगळंच लय भारी.
वाह, जय हो नाशिककर.
जय हो नाशिककर, जय हो नाशिककर. नाशिकच्या पाण्यामध्येच जादू आहे, इतकी छान चव लागते नाशिकच्या जेवणाची. हो ना प्रतीक?
येस, खूप स्पायसी आहे.
मजा आहे स्पायसी खाण्यात.
मजा मजा आहे.
वा वा. आणि काळ्या मसाल्याची चव ही वेगळीच असते बघा. नक्की चुलीवरच्या जेवणाची चव तर अजून भारी. आणि चुलीवरची भाकरी एक नंबर. नाद नाही करायचा नाशिकच्या जेवणाचा. काळा मसाला तर एकच नंबर लागतो बघा.
वा.
हम्म हम्म. कल्याणी, काय म्हणतेस, काय देऊ? इंद्रायणी भातावर आहे, ताव मारला दोघींनी. मटण आहे ना एकदम सॉलिड शिजलंय, हे बघा. असं वाटतच नाही की मटण खाते, असं वाटतं मी चिकन खाते, इतकं छान शिजलंय.
भाभी, आम्ही मित्र मित्र जेव्हा येतो ना नाशिकला तर इथे नक्की येऊ खायला, कारण आम्हाला ही थाळी खूप आवडली.
हा हा,
मी आठ दहा लोक असतात, आठ दहा लोकांसाठी इनफ आहे.
असं नाही मिळणार.
मग?
ही थाळी आधी बुक करावी लागते, पाच तास अगोदर तरी थाळी ही तुम्हाला बुक करावी लागते तरच तुम्हाला मिळते. त्याच्यामुळे इकडचा जो नंबर आहे तो तुम्हाला स्क्रीनवरती येते, सोबत डिस्क्रिप्शनमध्ये देखील येते. तर तुम्हाला ग्रुप सोबत यायचं असेल तर तुम्ही बुक करा तुमची थाळी. कळलं? म्हणजे तुला संध्याकाळी यायचं असेल तर सकाळी एकदा फोन करून तू बुक करून ठेव तुझी थाळी, का आम्ही येतोय सगळेजण, असं थाळी बुक होईल.
ओके ओके मग जवळपास पाच ते सहा तासाची बुक करायला लागेल.
पाच सहा तास आधी बुक करावी लागणार. मी काल रात्री फोन केलेला होता तेव्हा आपला आजच्या दुपारच्या जेवणाची थाळी रेडी आहे असं.
दुपारच्या जेवण.
हा, बाकीच्या थाळ्या तुम्हाला रेडी मिळते, मटन थाळी, चिकन थाळी कोणती हवी आहे ती. फक्त चिकन थाळी जी आहे मोठी चिकन लेग पीस थाळी, ती तुम्हाला बुक करायची आहे.
ये लवकर, ये बाहेर, बाहेर ये, ये बाहेर ये, लवकर लवकर ये रे, ये प्रतीक वाट बघतोय, लवकर ये, ये प्रतीक वाट बघतोय.
व्हिडिओ झाला का? शिफ्ट करून देतो काय?
आ, आला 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 आला, अजून बाकी, अजून बाकी.
अरे वा, आले आले आले.
इसको बोलतो जन्नत. आ हा हा हा.
आ, आ, आ.
हम्म.
आणि याला म्हणतात सुख. मस्त गरम गरम भाकरी गरम गरम रश्श्यामध्ये अशी चुरायची आणि मग खायची.
हम्म वा, मजा आली राव. एक नंबर चव आहे काळ्या मसाल्याची. इथे आलात ना की काळ्या मसाल्यातलं मटण नक्की खा तुम्ही. बाकीचं सगळं खात, पण हे काय मटण आहे, काय मटण आहे. अरे प्रतीक, काय बुडवून बुडवून खातो.
हम्म मग
हे बघ, असा खायचा. हे घ्यायला चूर जरा भाकरीला, ह्याला बारीक चूर, तुकडे कर बारीक ह्याचे छान.
हा
हा हा, त्याच्यात टाक, पूर्ण टाक, गरम गरम रस्सा त्यावरती.
आता हा
आता चूर त्याच्यामध्ये भाकरी त्या रश्श्यामध्ये पीस पडणार.
एका त्यातला पीस दे मला.
आगे आगे.
हा पीस पण दे दे.
आणि आता तो चूर रस्सा छान.
असा असं करायचं,
हा, चूर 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 जोरात हाताने अशी पूर्ण भाकरी अशी हा तुटली पाहिजे अशी. हा, हे बघ, असा रस्सा झाला पाहिजे पूर्ण भाकरी. हा, एकत्र झाली पाहिजे.
असा असा.
हा असा. हा, आता त्याचा घास भरून आणि आता खा, आता खा. हम्म, आता सांग कशी लागली चव.
हम्म
एक नंबर.
एक नंबर,
कल्याणी, देऊ का भाकरी चुरून?
नाही, माझं झालं, मी आता उठते.
अगं खा ग थोडस,
खूप जास्त झालं,
खूप जास्त खाल्लं
आता झोपावं लागेल.
असं. ओवी, तुला देऊ का भाकरी चुरून? ओवीचं झालं, ओवीने चिकन लेग पीस वरती ताव मारलेला आहे.
ताई, माझं जे- एकदम मस्त जेवण झालंय.
हा,
जेवढं तुम्ही दिलं होतं टाटामध्ये खूप जास्त दिलं होतं, पोट पण खूप भरलंय माझं. आता तुम्ही सा
अरे सॉरी, उलट मला तुझ्याकडे लक्षच नाही द्यायला मिळालं, कारण की आज बर्थडे बॉय बाजूला होता ना.
आ, खूप जास्त वाढलेलं तुम्ही मला. मी
कुठे जास्त वाढलेला. आता संध्याकाळी भरवते, ठीक आहे?
हा, तुम्ही आता सावकाश जेवा.
हा,
मी आता थोडी बाबूला भरवते.
बाबूला भरव. चला. हा हा, संध्याकाळी कल्याणला भरवायचं आता. हे बघा ना, काय मस्त आहे हो मटण. हे बघा ना. हम्म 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 झाली रिकामी, झाली झाली रिकामी. ढेकर पण आली. प्रतीक, असं वाटलं आजचं सरप्राईज?
मस्त वाटलं.
आ
आणि तुला thank you, मला तू लवंगमध्ये एवढी चांगली पार्टी दिली, बर्थडे पार्टी, खूप thank you. आणि तुम्ही सगळे पण या हॉटेल नक्की या, खूप चांगली जागा आहे, टेस्ट पण खूप चांगली आहे आणि क्वांटिटी खूप चांगली आहे, भरपूर जास्त क्वांटिटी आहे.
हॉटेल लवंगला
आणि ही थाळी स्पेशल मागवा तुम्ही, आठ ते दहा लोक आरामात थाळी खातील.
आरामात खाते. तुम्ही थकून जाल. काळ्या मसाल्यातलं मटन चिकन आवडतं ना त्यांनी स्पेशल या, तुम्हाला नक्की आवडणार आहे. हॉटेल लवंगसाठी एक लाईक तो बनता है और शेअर भी बनता है. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओ सोबत. टिल then खात राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. बाय.